अनेक वर्षापासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेला कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले. पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचे नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन व्हनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले. दरम्यान त्यामुळे विमानतळाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. व्हनखंडे यांच्या समवेत सागर व्हनखंडेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कोल्हापूर विमानतळ त्याचा विषय आहे. आपल्याकडे आपण मतदारात
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.